नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला रोज रोज स्वयंपाक करून खूप कंटाळा येतो, त्यामुळे आपल्याला पण असं वाटतं शॉर्टकटमध्ये पटकन काहीतरी बनवावं. तर इथं मी तांदूळ घेतलेत निवडून, ते स्वच्छ धुवून घेतलेत. गॅसवर पातेलं ठेवले, त्यातमध्ये तेल टाकले, जिरं टाकले आणि ते धुतलेले तांदूळ टाकले. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातमध्ये थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथं पातेल्यामध्ये मी जिरा राईस बनवणार आहे. यातमध्ये मी चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे. कधी कधी आपण एकटे जरी जेवायला असलो तरीसुद्धा आपल्याला असा संपूर्ण स्वयंपाक करूशी नाही वाटत, असं वाटतं शॉर्टकटमध्येच काहीतरी पटकन बनवावं. तर इथं मी पातेल्यामध्ये जिरा राईस बनवला आहे. डायरेक्टच जिरा राईस मी पातेल्यामध्ये डायरेक्ट शिजवायला टाकला आहे. तर इथं कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी तुरीची डाळ टाकली. तुरीची डाळ अगोदरच मी धुवून घेतली होती. त्यातमध्ये मी दोन ग्लास पाणी ओतले. त्यातमध्ये थोडंसं आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं दोन मिरच्या टाकल्यात, त्यातमध्ये एक टोमॅटो टाकले कापून. तर ह्याच्या आपल्याला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात कुकरला ह्या डाळीच्या. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये, थोडीशी हळद घातली, थोडी धनापूड घातली. त्याच्या दोन तीन शिट्ट्या होऊन द्यायच्यात. तोपर्यंत आपल्या एका साईडला भात शिजतोय गॅसवरती. तिथं आपला जिरा राईस तयार झाला आहे. मी डायरेक्ट पातेल्यामध्येच बनवलं आहे जिरं टाकून. त्याला असं बाहेर परत काढून परतलं नाही किंवा काय नाही, त्यातमध्येच तेल आणि जिरं टाकून बनवलं आहे. तसा पण खूप छान होतो आपण बनवला तरी. तिथं आपली डाळ शिजली. आता त्या डाळीला आपण तडका द्यायचा आहे. मी इथं पळीमध्ये तेल गरम केले, त्यातमध्ये जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यात कढीपत्ता टाकलाय. त्याच्यानंतर इथं लसूण घातलाय. लसूण पण जरा चांगला लाल होऊन द्यायचा आहे. त्यानंतर एक मिरची घातली लाल, थोडंसं लाल तिखट घातलंय. तिथं आपला तडका चांगला तयार झालाय. तिखट जास्त नाही घातलं, थोडंसंच टाकलंय काश्मीरी लाल मिरची पावडर. त्याची शिजवलेली डाळ आहे त्यातमध्ये ओतणार आहे मी. त्याला छान अशी फोडणी बसली. तर इथं मी साधं सिंपल डाळ डाळ तडका बनवलाय आणि जिरा राईस बनवलाय.
मला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा जिरा राईस आणि डाळ तडका कसा झाला आहे कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही स्वयंपाकाचा कधी कंटाळा आला तर असं साधं सिंपल रेसिपी बनवून खा. इथं पापड, थोडीशी डेशीची भाजी शिल्लक होती माझ्याकडे, तर इथं.